नमस्कार शेतकरी बंधूंनो, रॉयल लक्की या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे कलिंगड लागवड केल्यानंतर पाणी किती द्यावे. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे का कलिंगड लागवड केल्यानंतर बरेच जण चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, कोणी तिसऱ्या दिवशी ड्रिंचिंग करतो. तर ड्रिंचिंग करण्याआधी त्यांचं असं म्हणणं राहतं का बा कलिंगडाला पाणी दिलं पाहिजे. तर कोणी 10 मिनटं, कोणी 20 मिनटं, कोणी अर्धा तास पाणी देत राहतो का बेड ओला झाला पाहिजे. किंवा त्याच्यानंतर हे 5-6 दिवसानंतर आपण म्हणतो बेड ओला दिसत नाही. बरेच जण आपल्याला बाहेरचे म्हणतात, अरे तू पाणी दे त्याला, बेड कोरडा दिसतोय, असे विषय राहतात. तर कलिंगडाला प्रॉपर असं राहतं का लागवड करण्याच्या आधी म्हणजे एक दिवस आधी आपण बेड जो राहतो तो पूर्ण ओला करून द्यायचा, पाणी त्याला पूर्ण देऊन टाकायचं. त्याच्यानंतर सलग 3 ते 4 दिवसपर्यंत आपण पाणी द्यायचं नाही. आता मुरुमाड जर रान असेल तर 3 दिवसाचा आपण अंदाज पकडू शकतो. काळीची जमीन असेल तर चार दिवसाचा अंदाज पकडायचा. पहिली ड्रिचिंग आपण 4 दिवसानंतर जी करणार आहोत तेव्हा जेमतेम फक्त तुम्ही 10 मिनिटं एवढं जरी पाणी दिलं ना तरी सफिशियंट राहतं. आणि पाण्याचं प्रमाण जर का तुमच्याकडनं जास्त झालं तर त्याचा प्रॉब्लेम असा होतो का रोप पिवळं पडतं, डम्पिंग होतं, मुळ्या जळायला लागतात. पाणी जर मापात ठेवले तर त्याचा फायदा असा होतो का जी रोपाचे हुंडी जी राहते, जी कोकोपिटामध्ये जी मुळी राहते ती पाण्याच्या शोधामध्ये कोकोपिटाच्या बाहेर वाढते आणि सोबतच जमिनीतले अन्नद्रव्य वगैरे काय आहे ते अपटेक करतं. त्याच्यामुळं ग्रोथ पण चांगली होतं, वाढ पण चांगली होऊन जातं. आता इथून पुढे तुम्हाला दुसऱ्या ड्रिंचिंगचा प्रश्न पडला असेल का दुसरी ड्रिंचिंग करताना पाणी किती द्यायचं. तर दुसऱ्या ड्रिंचिंगसाठी आपण जी पहिली ड्रिंचिंग केली होती त्याची ओल ही जमिनीमध्ये किती आहे याच्यावर डिपेंड राहणार आहे. जर जमीन काळी असेल तर जास्त ओल राहील, जमीन मुरमाड असेल तर कमी ओल राहील. याच्यावरती तुम्ही पुढचं नियोजन 15 मिनटं किंवा 20 मिनटं याच्यावर करू शकता. ह्या पद्धतीने जरी तुम्ही पाण्याचं नियोजन केलं पहिल्या 2 ते 3 ड्रिंचिंगला तर तुम्हाला कलिंगडाला चांगलाच फायदा होणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि पुढील माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.